इन्फोसिस विप्रो टी सी एस या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या इथे कशा येतील आणि आमच्या आय टीमधल्या मुलांना कसं काम मिळेल हे बघण्याचा प्रयत्न आपण करू तर बर, हो आता आपल्या या कागळ शहराच्या विकासाबरोबर हे प्रश्न आपल्या हातामध्ये घेण्याची आवश्यकता आहे की ज्या मुलांच्या हाताला काम मिळेल ज्याचे नवे कसे प्रकल्प उभं करता येतील आता आम्ही एकत्र आलेलो आहोत तर अशा या कामाला विधायक कामाला चालना देणं आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगली दिवस कशी येतील प्रयत्न करणे हे काम भविष्यामध्ये आम्हाला दोघांना मिळून करावं लागेल आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहे किंवा एकत्र आल्यानंतर काय व्हावं आपल्या काही अपेक्षा असतील त्याही आपल्याला सांगा तेही पूर्ण करण्याचा प्रयत्न या आम्ही निमित्ताने करू अनेक वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला मिळालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचे ब्ल्यू वाईट म्हणजे आवडते असे ते समज झाली आहे दिल्ली काय आवडतं असा नाही तर ते आज असं आवडते मला वाटतं त्यांनी सुद्धा त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी विचार केलाच असेल त्याशिवाय ती युती आमची काही झालेली नाही आणि म्हणून त्यालाही माझ्या मनापासून शुभेच्छा आहे आणि आपण असं मिळून आता खात घालून या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्यात सरकारने काय झालं आहे की नैसर्गिकरित्याच हे आपल्या तालुक्याला राजकीय वारसा लाभलेला आहे कारण म्हणजे बाकीच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या अंगामध्ये धमक आहे असे म्हणणार नाही धमक त्यांच्यापेक्षा आमच्याच जास्त पण आपल्याच नेतृत्व आलेलं आहे छत्रपती शाहू महाराजचं हे जन्मगाव या छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा वारसा दिला आणि पूर्णपणानं देशामध्ये एक असा विचार दिला की जे विचार आजही सगळे नागरिक आणि सर्व जनता आपण जाऊन अशा आपल्या राजाला त्या काळामध्ये जे जन्मगाव त्यांचं कार्याल आहे त्या राजाने की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी त्यांना मदत केली होती प्राथमिक शिक्षण शक्तीचं मोफत करणारा आपला राजा होता शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी स्वतःच्या खजिनातून राजाने सगळं धरण बांधलं त्यांनी कला संस्कृती सांस्कृतिक त्यांनी उद्योग यासाठी अनेक प्रयत्न अतिशय कमी होई त्यांना मिळालं मला वाटतं जास्त जर त्याला जीवन मिळालं असतं तर मला वाटतं या आपल्या विभागाच्या आणि मोठा त्या बदलला असता कमी आयुर्मान मिळून सुद्धा त्यांनी केलेलं काम त्यांनी जनतेसाठी खरं अनेक राज्य रजवाड होऊन गेले आपण छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्याच का पाक्या वाहतो की त्यांचं राज्य हे रहित त्यांनी चालवलं राज्य हे बारा बहुतेक जागांचं राज्य होतं त्यांनी स्वतःसाठी काय केलं नाही त्यांनी जनतेसाठी करण्याचा प्रयत्न केला म्हणून आज ही त्यांची जे चार चारशे वर्ष झाली तरी आपण त्यांच्या पालक्या वाहतो तोच आदर्श ठेवून अंतिम ही भूमी ही कागद आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे कागद हे राजकीय विद्यापीठ तर आहेच ते चालवण्यासाठी तुम्ही दोघांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा आता ज्याचा उल्लेख जयंत केला वास्तविक काही मंडळींना आम्ही दोघंच एकत्र आल्यामुळं का वाईट वाटायला मला त्याचा अजून कोर्डच पडेल आम्ही तर काही बोललेलं नाही आम्ही एकत्र आलो आम्ही पत्रकार परिषद घेतली आम्ही भूमिका मांडली आणि आम्ही त्यांना कोर्टात लोकां लागलो आता खरोखरच त्यांना आता कसलं औषध द्यायचं तेच आम्हाला काय कळणार नाही परंतु काल खासदार धैर्यशील माने होते ते एकराशि ते म्हणाले अशा रीत्या वगैरे असं काय काय काही काय बरंच बोलले मी त्याला बोललो तुम्हाला वाटते कशासाठी अपक्षपून करतायत कशासाठी देश लावतायत ते लावताय लावू देत तुम्ही मात्र लावू नका तुम्ही आम्हाला कागळ लावा आणि म्हणून आपल्या कागदल शाळेच्या जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावं की ज्या या निवडणुकीचं पॅनल उभं करून आपल्याला थोडासा अपक्षपून करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि या अपश्य आपल्याला म्हणजे आम्ही हो, कोणतरी आहोत आणि म्हणून मी या निमित्ताने सांगितलं होतं की त्यासाठी ही पोकळी भरून काढायची असेल तर तुम्हाला लोकसभेत काय घेतलं पडवायचं तुम्ही बघितलं आपण अनेक दिवस त्यांना आपण बघतोय तर या निमित्ताने आपण क्षेत्रबाजी ही पोकळी अशी भरून निघणार नाही पोकळी आम्ही दोघं दो भरून काढू आम्ही दोघं नेतृत्व करू आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या या शहराचं नाव उज्ज्वल होण्यासाठी चांगला विकास होण्यासाठी आणि कागदशेर स्वर्ग करण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड भरभरून साथ द्यावी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि आपली स्वागतो जय जय महाराज